नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते सविस्तर पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजला जर तुमच्या फिनिशिंग व्यवस्थित येत नसेल आणि फिनिशिंग व्यवस्थित यावी म्हणून कोणची ट्रिक वापरावी ते सविस्तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम व्यवस्थित आणि खूप सुंदर अशी ही फिनिशिंग आहे. काही छोट्या छोट्या टिप्स असतात त्या तुम्हाला जमल्या म्हणजे तुम्हाला ब्लाऊज जमतो. त्यासाठी या छोट्या टिप्स किंवा या ट्रिक्स तुम्हाला येणं गरजेचं आहे, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येते. तर बघा, हा ब्लाऊज आहे, त्याचा जो उलटा भाग आहे म्हणजे आतला, त्या भागावरती मी हा अस्तरचा पार्ट ठेवणार आहे. अस्तरचा पार्ट ठेवताना खालच्या साईडला दीड इंच किंवा दोन बोट असं आपल्याला इथे अंतर सोडायचं आहे आणि टिप टाकून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला तीनच्या पॉईंटनुसार टिप टाकून घ्यायची आहे. बघा, खालचा जो कपडा आहे किती उरलेला आहे, जो ब्लाऊज पिसाचाच आहे, फक्त दोन बोट किंवा दीड इंच, तुम्ही जर टेपने मोजाल तर दीड इंच, बोटांनी मोजाल तर दोन बोटं किंवा अंदाजेही आपल्या लक्षात येतं एकदा सवय लागली तर. तर बघा, इथे हा अस्तरचा कपडा आहे, जो दोन बोटाचा कपडा होता त्या साईडला पलटी टाकून त्याच्यावरती मी इथे दाबटीप टाकत आहे. सेम तुम्ही या पद्धतीने करायचं आहे, म्हणजे इथे आपल्याला पाठीची पट्टी जोडल्यासारखी पट्टी मिळणार आहे. अशा पद्धतीने कराल तर, आणि असं असेल तर आपला जो ब्लाऊजचा लुक आहे तो एकदम व्यवस्थित येतो, म्हणजे जे आपल्याला कमरेला ब्लाऊज फिट राहतं, लूज होत नाही. तर बघा, ही जी पट्टी एक्स्ट्रा होती ती फक्त आपल्याला इथे दुमडवायची आहे अर्धा इंच. पण अस्तरचा भाग आणि पिसाचा भाग दोन्ही भाग बाजूला आहेत. अस्तरच्या भागाकडे पलटी मारून आपल्याला हा भाग दुमडवायचा आहे. जमत नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि एकदा ही ट्रिक वापरून बघा. ब्लाऊजला फिनिशिंग आणि लुक एकदम प्रोफेशनल कामासारखा येतो. इथे काम जे आहे आपलं प्रोफेशनल काम तयार होते इथे. आता बघा, जी पट्टी आहे ती पट्टी अस्तरच्या बाजूला सोडायची आणि कपडा आतल्या साईडला पलटी मारायचा आहे. बघा, खालच्या अस्तरच्या बाजूने या पद्धतीने, म्हणजे आतल्या साईडला आपण इथे पट्टी लावल्यासारखं बांधणार आहे. आता हा जो भाग आहे साईडचा सगळा आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. जोडताना काय करायचं आहे बघा, खाली कुठे गुडी वगैरे येऊ नये त्यासाठी आपला जो उजवा हात आहे तो मी पूर्ण कापडावरती दाबून धरत आहे आणि डाव्या हातानं काम करून, सॉरी डाव्या हातानं दाबत आहे आणि उजव्या हातानं कामाला फिनिशिंग देत आहे. बघा, डावा जो हात आहे माझा तो इथे दाबत आहे मी हाताने, कापडाला खाली कुठे गुडी पडत आहे का ते हाताने चेक करून घेऊन मी इथे दाबून टीप टाकून घेत आहे.
पहा या पद्धतीने तुम्हाला ही टिप टाकून घ्यायची आहे. पूर्ण कापडावरती मी इथे टिप टाकून घेणार आहे. बघा इथे थोडीशी गुढी वगैरे होती तर ती हाताने मी एकदम व्यवस्थित करून घेऊन गुढी व्यवस्थित करून घेतलेली आहे. गुढी म्हणजेच एखादी प्लेट. तर बघा आता आपल्याला इथे टक्स द्यायचा आहे. तर टक्स देताना शोल्डरचा सेंटरचा भाग इथे येत आहे आणि अंदाजे चार इंच मी वरती घेतलेला आहे. सवयीनुसार होऊन जातं ते, टिप टाकायची काहीही टेप हातात घ्यायची गरज नाही, त्यामुळे अंदाजे चार इंच समजून जातं. तर बघा इथे या पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला जर अंदाजाचं मार्किंग जमत नसेल तर तुम्ही प्रत्येक वेळेस टेप हातात घ्यायचा. आता इथे बघा अर्धा इंचाचा तिरका असा टक्स द्यायचा आहे. अर्धा इंचाचा टक्स देताना खालचा कपडा बघा बरोबर एकमेकांच्या वरती ठेवलेले आहे. इथे बघा एकदम सरळ लाईनमध्ये एकमेकांच्या वरती कपडा ठेवायचा, अजिबात तिरका वगैरे होऊ नये. तिरका झाला तर आपला टक्सही तिरका होईल. आणि बघा आता इथे हे खालचे दोरे वगैरे जे आहेत ते लगेचच काम करताना आपण कट करून घ्यायचे. जर ते विसरून राहतात आणि मग काय होतं, दोरा फक्त कट करायची गोष्ट असती, पण ती जर आपण कट नाही केली तर मग ते ब्लाऊजला जे फिनिशिंग किंवा लुक जो आहे तो व्यवस्थित दिसत नाही. हाताला, कमरेला, पाठीला असे दोरे बाहेर आत गेलेले दिसतात, तर ते काम चांगलं दिसत नाही. त्यासाठी आपल्याला दोरे वगैरे लगेचच कट करून घ्यायचे. आता बघा बाहीलाही कपडा जो पांढरा कपडा एक्स्ट्रा आहे तो मी इथे कट न करता तसाच ठेवलेला होता आणि इथेही सेम त्याच पद्धतीने बाहीलाही कपडा मी लावून घेणार आहे. म्हणजे हे जे आहे एकदम आपण साध्या ब्लाऊजला कशी एक इंच पट्टी दुमडतो सेम त्या पद्धतीने इथे पट्टी बनणार आहे. आणि अशी पट्टी जर जाड हाताला अस हाताला जर अशी जाड पट्टी असेल तर ब्लाऊज अजिबात हातामध्ये फिरत किंवा पिळला जात नाही, एकदम व्यवस्थित जशाला तसा फिट आणि घट्ट राहतो. बाही आ म्हणजे ओढल्यासारखी होत नाही, खेचल्यासारखी होत नाही. जाड कपडा जो आहे तो खालच्या साईडला टाईट राहतो. त्यामुळे अशी पट्टी जर कपडा जर जास्त असेल पिसामध्ये किंवा जर ब्लाऊज छोटा असेल तर तर तुम्ही या पद्धतीने प्रत्येक वेळेस अशी पट्टी लावली तर ब्लाऊज खूप सुंदर असा इथे बसतो. तर बघा आता एक्स्ट्राचं फॅब्रिक जे होतं आपण जोडून घेऊया पीस आणि फॅब्रिक जे आहे ते जोडून घेऊयात. आता इथे बघा थोडे थोडे कोपरे जे राहिलेले आहेत तर आपण काय करतो, आपल्या पिसाला आपल्या पिसाला जो आहे तर आपण एखाद वेळेस कमी पडलं तर कपडे जोडत बसतो. तर मी तसं न करता कशा पद्धतीने जोडलेलं आहे बघा, हे वरचं जे फॅब्रिक निघलेलं आहे ते या पद्धतीने काढून घेतलेलं आहे आणि इथे ठेवून घेणार आहे. बघा सुलटा भाग सुलट्या भागाकडेच गेला पाहिजे याचीही काळजी घ्यायची आहे. पहा इथे या पद्धतीने टीप टाकली.
आणि इथे मी वरती दाबटीप न टाकता साईडला बरोबर वरचा भाग आणि तिरका भाग एकदम टिप टाकून घेणार आहे, म्हणजे वरची टिप टाकलेलीही इथे दिसणार नाही. या पद्धतीने जोडलेला आहे. दुसऱ्या बाजूलाही सेम याच पद्धतीने बघा, जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं उरलेलं याच फॅब्रिकमध्ये आपल्याला कपडा मिळालेला आहे. आणि अस्तरची जी बाही होती ती एकदम परफेक्ट होती, फक्त पिसाची कमी होती. मग आपण पिसाला जॉईंट देत बसण्यापेक्षा अशा पद्धतीने केलं तर कमी वेळेमध्ये एकदम परफेक्ट काम होतं. बघा आता इथे जॉईंटची टीप अजिबात टाकली नसल्यामुळे इथे जॉईंट दिलेला आहे की नाही तेही फिटिंगमध्ये ज दिसणार नाही आपल्याला, जरी थोडंफार दिसलं तरी फिटिंगमध्ये जाणार आहे हा भाग, पण वरतून मी टीप टाकलेली नाही आहे. बघा फक्त आतून थोड्याफार टिपा दिसतील तरी आतला भाग दिसला तरी काही हरकत नाही, बाहेरून दिसत नाही. तर बघा बाहीचं लुक जे आहे ते पूर्णपणे या पद्धतीने आपलं झालेलं आहे. बघा आतल्या साईडला पट्टी आहे, बाहेरून या पद्धतीने कुठेही टीप वगैरे दिसत नाही, त्यामुळे बघा खूप सुंदर असा लुक आलेला आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आता इथे मी कट करून घेत आहे. तर बघा तुम्हीही या पद्धतीने एकदा ट्रिक यूज करून बघा किंवा वापरून बघा, खूप सुंदर ही पद्धत आहे. तुम्हालाही ही पद्धत आवडणारच आहे मैत्रिणींनो. असं जर तुम्ही बनवलं तर तुम्हाला हे ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे, खूप सुंदर फिनिशिंग दिसणार आहे. एकदा ही पद्धत तुम्ही वापरून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे आपला.